नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. गेल्या काही दिवसांपासून जुनी pension योजना लागू करण्याच्या संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण असून सातत्याने कर्मचाऱ्यांकडून नवीन pension योजनाऐवजी जुनी pension योजना लागू केली जावी अशा पद्धतीची मागणी करण्यात येत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना एक मार्च पासून सुधारित pension योजना पूर्वलक्ष्यप्रमाणे लागू करण्याचा निर्णय घेतला असून त्यासंबंधीची माहिती राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी दिली. या निर्णयाचा फायदा राज्यातील जवळपास साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की काल राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधींची राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांच्या दालनामध्ये बैठक संपन्न झाली व या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित pension योजना एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू होईल व त्यासंबंधीचे शासकीय आदेश जारी होतील असे आश्वासन मुख्य सचिवांनी दिले. त्यामुळे राज्यातील सुमारे साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना या सुधारित pension योजनेचा फायदा मिळणार आहे. या निर्णयासोबतच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येईल व सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. या बैठकीमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आला तर त्यावर योग्य विचार केला जाईल. तसेच वाहन चालकाचे जी काही पदे रिक्त आहेत ते देखील अभ्यास करून भरली जातील व त्यासंबंधीचा निर्णय घेतला जाणार आहे. एवढेच नाही तर यापुढे शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बाल संगोपन रजा देण्याबाबतचा अभ्यास करून निर्णय घेतला जाणार आहे व राज्यामध्ये जे काही कंत्राटी व योजना कामगार आहेत त्यांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार सेवेत नियमित करण्याचे धोरण राबवले जात असल्याचे देखील माहिती मुख्य सचिव यांनी दिली. दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी शासकीय सेवेमध्ये रुजू झाले आहेत असे सुमारे राज्यातील साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होईल अशा प्रकारची माहिती राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटने सरचिटणीस विश्वास खट्टर यांनी दिली आहे. यासंबंधीची अधिसूचना लवकरच जाहीर होण्याची चिन्हे असून येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये या संबंधीचा प्रश्न हा मार्गी लागेल अशी शक्यता निर्माण केली जात आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.